नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. घरामध्ये सर्वजण हे गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी करत असतात आणि आपण पाहतो सर्व तयारी झाल्यानंतर अतिशय उत्साहामध्ये गणपती बाप्पाला घेऊन सर्वजण घरामध्ये येतात आणि नंदिनी ही सर्वांना गणपतीची आरती झाल्यानंतर आरती देते आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी जीवा हा आरती घेतो आणि त्याच वेळेस आपण पाहतो एक व्यक्ती देखील त्या ठिकाणी येतो आणि त्याला पाहिल्यानंतर नंदिनी व जीवा हे दोघेही अस्वस्थ होतात. तर तिकडे आपण पाहतो पार्थ आणि काव्या देखील दोघेजण गणपती बाप्पाची आरती घेतात आणि पार्थ काव्याला बोलतो, काव्या आपण आपल्या दोघांचा एक फोटो काढूयात का? तेव्हा काव्या देखील बोलते, हो आपण दोघे एक फोटो काढूया, परंतु कसा काढणार? आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी मिथुनची पत्नी त्यांना बोलते, पार्थदादा तुम्हाला भेटण्यासाठी कोणतरी आलं आहे. आणि त्याच वेळेस आपण पाहतो तो व्यक्ती त्या दोघांकडे देखील येतो आणि तेव्हा पार्थ आणि काव्या दोघेही आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागतात व त्यांच्या मनामध्ये देखील अस्वस्थता निर्माण होते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये तो व्यक्ती नक्की कोण आहे आणि त्याचे काव्या व नंदिनीशी काय नाते आहे हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.